आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणीत मानव विकास योजनेअंतर्गत सायकल वाटप योजनेमध्ये अनियमितता झाल्याचा आरोप प्रहार जनशक्ती पक्षानं केला असून या योजनेपासून अनेक लाभार्थी विद्यार्थिनी वंचित राहिल्या आहेत. मात्र या प्रकरणामध्ये जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे हे चौकशी अहवाल बाजूला ठेवून सर्व प्रकरणाला क्लीन चिट देण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप प्रहार जनशक्तीचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांनी केला आहे.
मानव विकास योजनेअंतर्गत सायकल घोटाळा झाला होता, त्याच्या चौकशी समितीनं जो अहवाल दिला त्या अहवालामध्ये काही गोष्टी स्पष्ट दिलेल्या होत्या. परंतु तो चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी महोदयानं परत त्यावरती एक सुनावणी घेतली आणि त्या सुनावणीमध्ये खुलासा मागवून क्लीन चिट देण्याचा केविलवाणा प्रयत्न माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत झाला. ही अत्यंत गंभीर बाब आहे. माननीय जिल्हाधिकारी हे मानव विकास योजनेच्या निधी वाटपाचे अध्यक्ष आहेत आणि जिल्हा परिषदच्या CEO या सचिव आहेत. मुळात हा पैसा मानव विकासाचा असल्यामुळे तात्काळ गुन्हे दाखल करण्याची कारवाई माननीय जिल्हाधिकारी करणे अपेक्षित आहे. परंतु असं न करता त्यांच्यापेक्षा दुय्यम दर्जा असलेले शिक्षण विभागाचे उपसंचालक यांच्याकडे पत्र पाठवून त्यांना क्लीन चिट ह्या घोटाळ्यामध्ये जे जे मुख्य दोषी आहेत त्यांना क्लीन चिट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. 50 लाखाच्या वर रुपयाचा हिशोब जुळत नाही असं स्पष्ट मत हे चौकशी समितीने नेमलेलं असताना देखील त्या 50 लाखाचं पगार आणि शिक्षकांचं वेतन आणि इतर साठी खर्च केला असल्यामुळे तो घोटाळा होत नाही अशा प्रकारचा स्पष्ट अहवाल माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी उपसंचालक शिक्षणाकडे दिले आणि त्यांना सांगितले की तुम्ही कारवाई करा. म्हणजे अत्यंत हास्यास्पद आहे. तुम्ही इथं जर तुम्हाला कारवाई करण्याचा अधिकार नसेल तर मग तुम्हाला हिअरिंग घेण्याचा अधिकार कोणी दिला आणि हिअरिंग दिल्यानंतर तुम्हाला क्लीन चिट देण्याचा अधिकार कोणी दिला? हे सर्व नियोजन पूर्व आहे. चौकशी समितीने स्पष्ट सांगितलं होतं की ज्या ज्या सायकलींची खरेदी झाली त्याचे GSTचे बिल मिळत नाहीत, परंतु सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय म्हणतात की संपूर्ण GSTचे बिलं उपलब्ध आहेत. मुख्य जे काही चौकशी समितीचा अहवाल आहे आणि जो अहवाल यांनी शिक्षण विभागाकडे पाठवलेला आहे यामध्ये मोठ्या प्रमाणावर तफावत आहे. याच्यावरनं स्पष्ट होते की माननीय जिल्हाधिकारी ह्या प्रकरणात मॅनेज आहेत आणि त्यांनी ह्या सर्व दोषींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही बाब अत्यंत गंभीर आहे. याबाबत प्रहार जनशक्ती पक्ष लवकरच जनहित याचिका न्यायालयामध्ये दाखल करणार आहे आणि ह्या प्रकरणामध्ये न्याय मागणार आहे.
अल्युमिनियमची तार चोरी करणाऱ्या 2 आरोपींना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून ही तार खरेदी करणाऱ्या आरोपीला देखील पोलिसांनी ताब्यात घेतले. 2 वाहनांसह एकूण 13,80,000 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असल्याची माहिती यावेळी दिली आहे. जिल्ह्यातल्या तार चोरीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षकांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाबाबतचे आदेश दिले होते. त्यानुसार गोपनीय माहितीवरून लक्ष्मण भागोजी पवार व जय भगवान काळे यांनी त्यांच्या साथीदारांच्या साथीनं निपाणी टाकळी ते करडगाव रोड सेलू येथील तसंच जिल्ह्यातील इतर भागातील लाईटच्या पोलवरील अल्युमिनियमच्या तारांची चोरी केल्याच्या माहितीवरून त्यांना सापळा लावून पोलिसांनी ताब्यात घेतले. स्वर्गीय ॲडव्होकेट शेषरावजी धोंडजी भरोसे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ परभणी इथं महाराष्ट्र शासन कृषी विभाग, आत्मा आणि संजीवनी मित्रमंडळाच्या वतीनं पाचव्यांदा भव्य कृषी संजीवनी प्रदर्शनाचं आयोजन 14 ते 18 फेब्रुवारी दरम्यान संत तुकाराम महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित करण्यात आलेलं आहे. 7 फेब्रुवारी रोजी या कृषी प्रदर्शनाच्या मंडप उभारणीचा शुभारंभ जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण, संयोजक आनंद भरोसे, महेश बेदरे, दिनेश कांबळे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
आता आपल्या म्हणून
महाराष्ट्र शासन कृषी विभाग, आत्मा आणि संजीवनी मित्रमंडळ परभणी या माध्यमातून PPP मॉडेलवरती कृषी प्रदर्शन या ठिकाणी 14 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी असं आयोजित करण्यात येत आहे. या ठिकाणी साधारण 140 स्टॉल लागणार आहेत. यामध्ये विविध शेती साहित्य असेल, बी बियाणं असेल, औषधं असतील, शेतकऱ्यांचे नाविन्यपूर्ण असे जे कार्यक्रम असतील त्याचं प्रदर्शन, विक्री आणि मार्गदर्शन असा हा त्रिवेणी संगम या ठिकाणी 5 दिवस चालणार आहे. यामध्ये परभणी जिल्हाच नव्हे तर आजूबाजूच्या सर्व जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून ठिकठिकाणचे जे शेती अवजार विक्रेते आहेत त्याबद्दल मार्गदर्शन करणारे आणि जे काही यशोगाथा आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जे काही उत्पादनाची यशोगाथा आहे, असे सर्व लोक या ठिकाणी येऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत, त्यांचं उत्पादन घेणार आहेत, त्यांच्याशी करार करणार आहेत आणि पुढे ज्याला आपण फॉरवर्ड लिंकेज म्हणतो आणि त्याचं एक्सपोर्टसाठी देखील या ठिकाणी चर्चा होणार आहे. एकूणच शेतकऱ्यांसाठी हे 4 दिवसाचं कृषी प्रदर्शन अतिशय महत्त्वाचं असं आहे. निश्चितपणे परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा खूप फायदा होईल. यामध्ये साधारण 60 स्टॉल महाराष्ट्र शासनामार्फत जे कृषी विभाग आहे त्यांनी देखील वेगवेगळ्या विभागांना दिलेला आहे.
तिथे देखील शासनाच्या विविध योजनांचं प्रदर्शन, माहिती, जाणीव जागृती IC केली जाणार आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
कृषी विभागाच्या वतीनं आयोजित क्रीडा व कला स्पर्धा कृषी तरंग महोत्सवाचं उद्घाटन काल वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या मैदानावर कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कुलसचिव संतोष वेणीकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण, उपविभागीय कृषी अधिकारी RB Harne, जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी DT Samale, कृषी विद्यापीठाचे विद्यार्थी कल्याण अधिकारी राजेश कदम व सर्व तालुका कृषी अधिकारी व कृषी विभागातील अधिकाऱ्यांची व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यामध्ये 13,000 शेतकऱ्यांच्या नावे 30,000 हेक्टरवरील पिकांचा बोगस विमा भरण्यात आला होता. हे प्रकरण उजेडात आल्यानंतर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीनं 121 CSC केंद्रांवर कारवाईची शिफारस करण्यात आली होती. त्यानुसार प्रशासनानं या 121 केंद्रांचा आता परवाना रद्द केलेला आहे. त्यामुळं या CSC केंद्र चालकांमध्ये मोठ्या प्रमाणात खळबळ उडाली आहे. समाजात शांतता व सामाजिक सलोखा कायम ठेवण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी केलं आहे. परभणी शहरातल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीच्या झालेल्या अवमान व त्या पार्श्वभूमीवर झालेल्या आंदोलनासाठी ॲडव्होकेट मेश्राम यांनी आज विविध संघटनांचे नेते व शांतता समितीच्या सदस्यांची भेट घेऊन त्यांच्या समवेत संवाद साधला. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित या बैठकीला समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त गीता घुटे, समाज कल्याण अधिकारी श्रीमती भोजने आदींसह अधिकारी उपस्थित होते. परभणी शहरातल्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये 4 कोटी रुपयाच्या विविध विकास कामांची सुरुवात करण्यात आली आहे. काही दिवसापूर्वीच राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते या कामाचं उद्घाटन करण्यात आलेलं होतं. या कामांना आज सुरुवात झाली आहे. यातून 8 ठिकाणी रस्ते, 4 ठिकाणी नाल्या आणि 3 ठिकाणी मोठी उद्यानं या विकास निधीतून निर्माण करण्यात येणार आहेत.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
गंगाखेड ते परळी रोडवर असलेल्या निळापाटीजवळ 7 फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमाराला पोलिसांनी कारवाई करत वाळूची चोरटी वाहतूक करत असलेला टिप्पर ताब्यात घेतला आहे. या प्रकरणी सोनपेठ पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सूर्यमोहन बोलमवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार कृष्णा तिडके नाटकर यांच्या पथकानं केली आहे. पोलिसांनी एकूण 5 ब्रास वाळू आणि एक टिप्पर असा मिळून 10,25,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी बालाजी बंडगर व आकाश आडकिने यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणी शहरातल्या त्रिमूर्तीनगर परिसरातील हनुमान मंदिराच्या शेजारी असलेल्या रोहित्राला काल सकाळी 8:30 वाजता अचानक आग लागली. मात्र महावितरणचे अभियंता श्री चापके यांच्या सतर्कतेमुळे ही आग आटोक्यात आली आणि पुढील अनर्थ टळला आहे. ऑइल गळती झाल्यामुळे स्पार्किंग होऊन या रोहित्राला आग लागली असल्याचं सांगण्यात आलंय. साईनगर शिर्डी या रेल्वेनं प्रवास करत असलेल्या महिलेजवळील सोन्याचे दागिने, रोख रक्कम मिळून 81,500 रुपयाचा मुद्देमाल लंपास करण्यात आला आहे. ही घटना परभणी येथील स्थानकावर रेल्वे उभी असताना घडली. या प्रकरणी अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अरुणा कुमारी ही महिला साईनगर शिर्डी या रेल्वेनं प्रवास करत होती. पहाटेच्या दरम्यान तिला झोप लागली. याचाच फायदा घेत अनोळखी इसमानं या महिलेजवळील बॅग लंपास केली. या बॅगमध्ये 80,000 रुपये किमतीचे सोन्याचे चेन आणि रोख 1,500 रुपये होते. चोरी झाल्याचं लक्षात आल्यानंतर महिलेनं तक्रार दाखल केली आहे. परभणी तालुक्यातल्या सिंगणापूरजवळ असलेल्या एका पेट्रोल पंप परिसरात साहित्याला अचानक आग लागल्याची घटना 6 फेब्रुवारी रोजी रात्री 10च्या सुमाराला घडली आहे. या आगीमध्ये गॅस सिलेंडर, ट्रॅक्टर, इंधन कंटेनर व इतर साहित्य जळालंय. परभणी अग्निशमन दलाच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत ही आग विझवली. सुदैवानं या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. दुचाकीवरून जात असलेल्या ऊसतोड मजुराचा टिप्परसोबत अपघात झाला आणि टिप्परच्या चाकाखाली आल्यानं एका महिलेचा मृत्यू झालाय, तर अन्य दोघे जण जखमी झाले आहेत. ही घटना परभणी गंगाखेड महामार्गावरील ताडपांगरी शिवारातील टोलनाक्याजवळ 6 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:30 सुमाराला घडली आहे. टिप्पर क्रमांक MH 12 FC 8274 आणि दुचाकीचा अपघात झालेला होता. या घटनेत पाथरी तालुक्यातल्या केदारवस्ती येथील मुक्ताबाई राख यांचा मृत्यू झाला आहे, तर शिवाजी राख आणि शुभम राख हे जखमी झाले आहेत.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.